तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भारी.
जोपर्यंत जनता ह्या माता भगिनी यांचे तरुण कार्यकर्ते ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेत नाहीत तोपर्यंत कुठलीही यशस्वी होत नाही, अशा प्रकारचा आज आमचा अनुभव आहे. खऱ्या अर्थानं आपण या सगळ्यांनीच या शाहूवाडीतल्या आमच्या सगळ्या मित्रांनी, कार्यकर्त्यांनी, सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं एक मोठा रंग तुम्ही भरलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं मला असं म्हणायचं की खऱ्या अर्थानं सगळ्यांनी आज या ठिकाणी ही निवडणूक ही स्वतःची निवडणूक असून या ठिकाणी आज आम्हाला त्या उपस्थित माध्यमातून दाखवून दिलेला आहे. तर आम्ही आज पण ज्या निवडणुका लढलो, मी लढलो, आमचे वडील लढले, या भागातले आमदार संजय दादा लढले, जे पण या ठिकाणी सबंध या ठिकाणी आमच्या सगळ्यांचे गुरु आदरणीय गायकवाड साहेब असतील, बाळासाहेब माने साहेब असतील, या सगळ्यांनी या भागामध्ये लढत असताना कुठल्या या ठिकाणी एका मुद्द्याचा कधी इश्यू केला नाही किंवा या ठिकाणी ज्या ज्या आमदारक्या खासदारक्या भोगल्या त्या कुठल्या एका विषयावर भोगल्या नाही, कुणाला भावनावेश करून भोगल्या नाही, तर केवळ केवळ इथल्या गोरगरीब जनतेच्या अश्रू पुसून या ठिकाणी ह्या लोकांची कामं करून, वाड्या वस्त्यावर रस्त्याची व्यवस्था करून, पाण्याची व्यवस्था करून, लाईटची व्यवस्था करून ठिकाणी आजपर्यंत या भागाने या ठिकाणी आम्हाला आज आमच्या कामाची पोच पावती दिली. खऱ्या अर्थाने आमच्या कुटुंबाला कोणी उभारी दिली असेल तर तो फक्त शिवसेना पक्ष आहे, इतर कुठल्या पक्षानं आमचा फक्त वापर केला, कधीच आमच्या उपयोगी पडले नाहीत. आम्हाला अशी वाऱ्या सोडून गेले, पण आम्हाला जो आधार दिला तो फक्त ह्या आमच्या शिवसेनेने दिला मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी या शिवसेना पक्षाच्या उमेदवारीची, या महायुतीच्या उमेदवारीची जबाबदारी शंभर टक्के आपल्यावर पडलेली आहे. आज जे खासदार आहेत त्यांना खासदार करण्यामध्ये इथं पुढे बसलेली नव्वद टक्के माणसं होती, आहेत का नाही? म्हणजे मागल्या आमच्या फक्त दहा टक्के होती बघा. मान्य केलं पाहिजे. स्वतः म्हणजे सर्व गावामध्ये आम्हाला तो अनुभव आला. एवढं सगळं केलं असताना आपण बघितलं असेल की त्यांनी समाधान मानायला पाहिजे होतं. या तालुक्याचा सत्यजित पाटील कुठल्या स्टेजवर गेला, काय केलं हे करण्यापेक्षा त्यांच्या माणसानं, त्यांच्या मतदारांनी, त्यांच्या पार्टीच्या महिलांनी कोणाला मतदान केलं, कोणाला खासदार केलं यांचा विचार करायला पाहिजे होता, पण त्यांनी विचार केला नाही मित्रांनो. लक्षात ठेवा. सभा ऐकायचं आणि या सभेच्या माध्यमातून मतदान करायचं अशा प्रकारचं आता इलेक्शन होत नाही मित्रांनो. तुम्ही गावागावात घरागावात गेला पाहिजे आणि त्यामध्ये जसं आपण राबतो ग्रामपंचायतीला तशा प्रकारे ठिकाणी धनुष्यबाणाचा प्रचार केला पाहिजे आणि महायुतीचा उमेदवार ठिकाणी बळकट केला पाहिजे. विद्यमान खासदारांनी केंद्राच्या माध्यमातून किती पैसे आणले तुम्हाला कोणी सांगितलं का? केंद्राच्या माध्यमातून या वर्षी आले सगळे पैसे चार वर्षात कुठले? सेना भाजपच्या राज्य सरकारचे पैसे. जे काय थोडे केंद्राचे आले ते भाजप आणि सेनाचं आपले केंद्र सरकार, त्या सरकारचे पैसे. हे तर सरकारमधनं दोन अडीच वर्षापूर्वीच बाहेर पडलेले आहेत. मग सरकारमधनं बाहेर पडायचं आणि सरकारने केलेल्या कामाचे श्रेय घ्यायचं हे त्यांना शोभत नाही. या ठिकाणी आपण लक्षात ठेवा. आमचे जाहीर निमंत्रण आहे की आम्ही साडेतीन वर्षात काय केलं आणि तुम्ही दहा वर्षात या काय केलं या भागासाठी, हे कुठे एका व्यासपीठावर या आणि पटवून टाका. जर तुमचं म्हणणं जनतेला पटलं तर राजकारण मी कायमचं सोडून देईन. खरं शेतकऱ्याला असेल, गोरगरीब माणसाला असेल, कष्टकऱ्याला जर न्याय द्यायचा असेल तर आपल्या पार्टीचं सरकार आलं पाहिजे, हे सगळ्यांनी मनात ठेवून ध्यानात ठेवलं पाहिजे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.